आज आपण ना लसूण कशी सोलायची ना ती पाहणार आहोत. एकदम साध्या सोप्या पद्धतीत पाहायची आहे. तर आता इथे मी लसूण घेतलाय, ते बघा लसूणचे कांदे. तर काय होतं, हे आपल्या लसूण सोलते वेळी आपण बोटाने सोलतो ना अशा पद्धतीने, त्यावेळी हात आपल्या नखांना वगैरे दुखतात किंवा मोठी नखं असली तर तुटली जातात. त्यामुळे आपण काय करायचं आहे, आता एकदम साध्या सोप्या पद्धतीत मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे असे कांदे
या पद्धतीने लसूणच्या पाकळ्यांना वेगळ्या करून घ्यायच्या. आता ज्या लसूणच्या पाकळ्या मी ना वेगळ्या करून घेतल्या आहेत त्याचं ना काही इथे सालं निघालेली असतात, ती आपण पहिल्यांदा बाजूला करून घ्यायची. तर आता ना इथे सालं काढून झाली आहेत आणि माझ्याकडे थोड्या पाकळ्या पहिल्या होत्या त्या पण मी ह्याच्यामध्ये मिक्स केलेल्या आहेत. तर आता आपण याची ना सालं कशी काढायची ना, म्हणजे लसूण सोलायचा कसा ना तो पाहणार आहोत. तर इथे मी ना एक कॉटनची कपड्याची पिशवी घेतली आहे किंवा ही, आणि याच्यामध्ये आता ह्या मी सगळ्या लसूणच्या पाकळ्या घालून घेणार आहे. पिशवीमध्ये सर्व लसूणच्या पाकळ्या मी घालून घेतल्या आहेत. आणि आता ना काय करायचं आहे, आता ही पिशवी आपण ना ही बघा ही अशी ना बंद करून घ्यायची हाताने, पण पूर्ण टाईट नाही करायची, थोडीशी अशी लूज ठेवायची आहे, थोडासा त्याच्यामध्ये हवा भरली पाहिजे हे बघा. आणि ही ना आपण अशी आपटायची लादीवरती. आता मी ना इथे लादीवरती आपटून घेतलेली आहे पिशवी. इथे तुम्ही पाहू शकता, हे बघा याची बरीचशी सालं निघालेली आहेत. तर आता मी तुम्हाला दाखवते, पण मी हे सर्व पिशवीमधली लसूण ना एका सुपामध्ये ओतून घेणार आहे, म्हणजे कसं तुम्हाला व्यवस्थित मी दाखवता येईल तुम्हाला. हे बघा काय होतात, त्याची सालं निघतात आणि जी राहिलेली सालं असतात ना ती थोडी थोडी निघालेली असतात. मग आपण ना हाताने जरी चोळलो ना तरी ती सालं पटकन निघतात. आता मी तुम्हाला दाखवते, हे बघा आपण आपटल्यावरती बऱ्याचशा लसूण सोलल्या गेलेल्या आहेत. हे बघा अशा पद्धतीने याची सालं पूर्णपणे निघून गेलेली असतात आणि जी राहिलेली असतात ना ती आपण सहजपणे हाताने काढू शकतो.
अशा पद्धतीने. आता जी सालं निघालेली आहेत ना ती आपण काय करायची आहे, सुफाने ना आसडून घ्यायची, म्हणजे बाहेर निघतात. हे बघा, इथे पण पाहू शकता. आता मी सुपाने आसडल्यावरती बरीचशी सालं आपली ही लसूणची सालं निघालेली आहेत. आणि जी बाकीची सालं राहतात ना काही लसूणला, ती बघ अशा पद्धतीने हाताने जरी सोडली ना तरीही निघतात. तर आपण आता ही लसूण अशा पद्धतीने सोलून घ्यायची आहे. सर्व लसूण आपली सोलून झालेली आहे, तुम्ही इथे पाहू शकता. जर तुम्हाला ही पद्धत आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर चला तर आपण आता परत भेटू पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. आनंदी राहा, खुश राहा, खात राहा.